पाप्यांनो धरा त्याचे पाय, त्यजूनी पापे घोर, भिडूनी त्याशी फळ काय, तो धन्य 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 राजा थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय दहा व वचन पंधरामध्ये आम्ही असे वाचतो, मी तुम्हाला खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगराला सदोम व गमोरा ह्या प्रदेशाला सोपे जाईल. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचे संदेश व सुवार्ता ऐकणाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे त्यांना सावध करत एक तुलनात्मक संदेश दिला. सदोम आणि गमोरा येथील लोकांच्या घोर पापाच्या कारणामुळे देवाने त्या नगरांना केवळ नष्ट केले नाही, तर ते नरकदंडही भोगत आहेत. प्रभूने एका आणखी एका दृष्टांतामध्ये एक श्रीमंत व एक दरिद्री लाजराच्या मृत्यूनंतर त्यांच्या ठिकाणाविषयी सांगितले. श्रीमंताने आपल्या समृद्धीसाठी देवाला कधीच धन्यवाद दिला नाही. लाजर जो दरिद्री होता, श्रीमंताच्या दरवाजाजवळ मेजावरील पडलेल्या चुराचाऱ्यासाठी लक्ष लावित असे आणि देवापासून मिळालेल्या भोजनासाठी तो धन्यवाद देत होता. श्रीमंत मृत्यूनंतर नरकात आपल्या जागी गेला आणि लाजर स्वर्गाच्या जागी गेला. श्रीमंत ज्याप्रमाणे दंड भोगीत होता, सदोम आणि गमोरातील लोक देखील ह्यात दंड भोगीत होते. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील अर्पणावर आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तो त्या नरकदंडापासून वाचतो. परंतु जे कोणी सुवार्तेचा नकार करतात, न्यायाच्या दिवशी त्यांच्या दशेपेक्षा सदोम आणि गमोरा देशाची दशा अधिक सहनयोग्य होईल. आपण अशा भयानक दंडापासून वाचावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.